योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराज यांच्या एकशे सत्याहत्तराव्या सप्ताहाच्या निमित्ताने आज या ठिकाणी स्वयंपाकघरामध्ये आम्ही संस्थांच्या वतीने हे जे सप्ताहाचे गाव असतं, हे नवीन गाव असतं दरवर्षी, तर त्या गावाला मार्गदर्शन म्हणून सराला बेटाच्या वतीने, महाराजांच्या वतीने आमची पाच सात लोकांची टीम या ठिकाणी सप्ताह कमिटीला मार्गदर्शन म्हणून स्वयंपाकघरामध्ये काम करत असते. आमच्याकडचं जे सेवा आहे ती साधारणतः आमटी प्रसाद हा पाच किलोमीटरवर जे समाज सप्ताह स्थळाकडे येतोय त्याचा आढावा घेऊन आणि लागणारी आमटी आणि भाकरीचं याचं नियोजन कसं करता येईल, आमटी कधी चालू करायची, कधी बंद करायची, या स- दृष्टिकोनातून आमच्याकडं आढावा घेऊन आणि नियोजन करण्याचं काम हे संस्थांच्या वतीने महाराजांनी आमच्याकडे दिलेलं आहे. आणि हे काम करत असताना आमची सात आठ लोकांची टीम आहे आणि या टीममध्ये सर्व माणसं असं जीव ओतून काम करतायत. या ठिकाणी कोणालाही कोणत्याही प्रकारचा मान अभिमान किंवा कोणतीही अपेक्षा नसते. हे सर्वजण घरदार सोडून सात दिवस या ठिकाणी स्थायिक असतात आणि यांना या सात दिवसामध्ये जो अनुभव येतो तो पुढच्या सप्ताहामध्ये त्याची दुरुस्ती कशी करता येईल या दृष्टीने प्रयत्न केला जातो. जय हरी.